तर मागचा आपण जो टॉपिक घेतला टक्केवारी, त्याच्यावरचा आता आपण सराव घेऊया. आता हे सरावावरचे जे मी प्रश्न घेतलेले आहेत ते मागील प्रश्नपत्रिकेत म्हणजे दोन हजार एकवीस सालच्या जो आपला महाराष्ट्र पोलीस भरती जी झाली त्याच्यामध्ये जे प्रश्नपत्रिकेचे प्र-, प्रश्न आलेले त्याच्यामधले मी पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, तर आपण याचा सराव घेऊ. आणि अजून एक सांगायचं तुम्हाला राहिलं म्हणजे आपला रोज व्हिडिओ हा रात्री नऊ वाजता लाईव्ह होतो, त्यामुळे जे कोणी सिरियस आहेत या भरतीबद्दल त्यांनी रोज रात्री नऊ वाजता आपला व्हिडिओ येतो तो बघावा, म्हणजे, म्हणजे तुम्ही रेग्युलर राहाल. ठीक आहे, चला चालू करूया. आता बघा, एका संख्येचा दोन छेद पंचवीस म्हणजे किती टक्के आहे? आता दोन छेद पंचवीस म्हणजे किती टक्के विचारले त्याने, गुणिले टक्के आहे म्हणजे गुणिले शंभर करा, किती होणार? पंचवीस चौक शंभर, चार दुने आठ म्हणजे किती आठ. तर आता इथे बघा काय विचारलं, एका संख्येच्या पन्नास टक्केमधून पन्नास वजा केले असता बाकी पन्नास उरते, तर ती संख्या कुठली? आता एक संख्या कुठली आपण एक्स घेऊया, त्याच्या पन्नास टक्केमधून, पन्नास टक्केमधून म्हणजे काय तर पन्नास छेद शंभर, ह्या पूर्ण संख्येतनं पन्नास वजा केले तर बाकी किती उरते? पन्नास, बरोबर. आता हे पन्नास इथे गेल्यावर किती होणार? शंभर, बरोबर. आता पन्नास दुने शंभर म्हणजे एक्स छेद दोन, याचा अर्थ हे दोन इथे गेल्यावर किती होणार? दोनशे आहे उत्तर दोनशे. आता बघा, पंच्याहत्तर पैसे हे तीन रुपयाची शेकडा किती टक्के आहे असं विचारलंय. आता तीन रुप-, पं-, तीन रुपये म्हणजे किती पैसे? तीन रुपये म्हणजे किती पैसे? तर एक रुपया म्हणजे शंभर पैसे असतात, मग तीन रुपये म्हणजे किती? तर तीनशे पैसे. पंच्याहत्तर पैसे तीन रुपयाच्या, मग पंच्याहत्तर पैसे हे काय दिले आपल्याला? मूल्य दिलंय. आणि ते तीनशे पैसे म्हणजे किती? तीन रुपये म्हणजे किती आपल्याला एकूण मूल्य दिले आहे. आता एकूण मूल्याच्या पंच्याहत्तर पैसे किती येतात बघूया, किती येणार? हे गेले हे गेले दोन शून्य, तीनाने पंच्याहत्तरला भाग द्या, किती येणार? तर पंचवीस. ठीक आहे, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, हे पंचवीस, बरोबर. चला आता इथे बघा काय विचारलंय, एका व्यक्तीचा पगार रुपये सत्तावन्न हजार आठशे पन्नास आहे, सत्तावन्न हजार आठशे पन्नास रुपये त्याचा पगार आहे, त्याच्या पगारात वीस टक्के वाढ झाली, वाढ झाली याचं तर काय कुठलं सूत्र? तर शंभर अधिक आर छेद शंभर, किती होणार? शंभर अधिक आर, आर काय आहे वीस टक्के, एकशे वीस छेद शंभर, हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, हे शून्य गेले, बाराने ह्याला भाग द्या, काय उत्तर येणार? एकोणसत्तर हजार चारशे वीस. ठीक आहे, देऊन बघा. जर बाराचा पाढा येत नसेल तर कसं करणार? दहा अधिक दोन बारा असतात, पहिले दहाने भाग द्या, ह्याला दहाने भाग देणं सोपं आहे, पाच हजार सात, फक्त एक शून्य वाढवायचा आणि मग दोनाने द्या, गुणाकार करा आणि मग त्यांची बेरीज करा. ठीक आहे, चला आता एक संख्या वीस टक्क्याने वाढवल्यास एकशे ऐंशी होते, तर ती संख्या कुठली? आता एक संख्या ही एक्स आहे, ही वीसने वाढवतोय, वाढवतोय याचा अर्थ काय, परत आपण वाढवतोय ना, शंभर अधिक आर म्हणजे काय, तर एकशे वीस छेद शंभर, शंभर अधिक आर छेद शंभर, आणि ती किती होते, एकशे ऐंशी होते. उत्तर दिलेलं आहे, फक्त आपल्याला कुठली संख्या काढायची आहे, म्हणजे काय होणार, हा शून्य गेला, हा शून्य, आता कितीने भाग जाईल, बेने घाला, बेसक बारा, बे नवा अठरा, तीन दुने सहा आणि तीन त्रिक नऊ, म्हणजे किती होणार, तीनशे छेद दोन, म्हणजे किती उत्तर, तर दीडशे. ठीक आहे. पुढे चारशेचे बारा पॉईंट पाच टक्के, चारशेचे बारा पॉईंट पाच टक्के काढायचे आहेत, म्हणजे काय, तर छेद शंभर, बरोबर, बघितलं होतं आपण मागच्या व्हिडिओमध्ये. दोन शून्य गेले, किती होणार, चार गुणिले बारा पॉईंट पाच, याचा अर्थ बारा पॉईंट पाच आहे म्हणजे बारा पॉईंट पाच आहे म्हणजे काय, तर एकशे पंचवीस छेद दहा, बरोबर. एक एका घरानंतर हे आहे पॉईंट, म्हणजे किती, तर एका घ एक शून्य दहा लागणार छेदाला, बरोबर, गुणिले चार करा. आता किती होते, बे दुनी चार, बे पंचन दहा, पाच दुने दहा आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे किती होणार, पंचवीस उत्तर, सॉरी पन्नास, पंचवीस दुने पन्नास, बरोबर. आता इथे बघा, एका व्यापाऱ्याने एका वस्तूची किमती सुरुवातीस तीसने वाढवली, बरोबर, नंतर त्या वस्तूवर वीस टक्के सूट दिली. सूट दिली याचा अर्थ काय, तर कमी केली किंमत, बरोबर. एकदा वाढवली त्याची किंमत तीस टक्क्यांनी, परत वीस टक्क्यांनी कमी केली, तर त्याला एक तर त्या व्यापाऱ्यास एकूण टक्के किती फायदा झाला, म्हणजे टक्केवारी बदल काढायचा, किती टक्के फायदा झाला का तोटा झाला, सरासरी त्याला किती हे झालं, फायदा झाला का नुकसान झाला. त्याने एकदा वाढवली किंमत तीस टक्क्यांनी, परत वीस टक्क्यांनी कमी केली, तर सरासरी काय बदल झाला. तर आपला सरळ टक्केवारी बद्दलचा फॉर्म्युला आठवतोय, हा ए आहे, वाढवतोय याचा अर्थ काय, तर हा अधिक होणार, हा बी आहे, हा काय होणार, कमी करतोय म्हणजे वजा होणार. तर काढा तीस वजा वीस, वजा चिन्ह बाहेर येणार कंसाच्या, तीस गुणिले वीस किती, तीस गुणिले वीस छेद शंभर, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, किती आले इथे, सहा आले, हे वीस, हे तीस, किती येणार, दहा, इथे दहा येणार, दहा वजा सहा किती, तर चार, किती येणार, अधिक चार येणार, बरोबर. अधिक आहे म्हणजे काय, तर नफा होतोय, ह्याचा अर्थ त्याला चार टक्के नफा होतोय, समजलं आहे चार उत्तर. चला आता बघा, हे तुम्हाला कदाचित व्यवस्थित दिसत नसेल, एका संख्येचा एक तृतीयांश असं दिलंय, एका संख्येचा एक तृतीयांश तेरा आहे, तर त्या संख्येचा चाळीस टक्के किती, म्हणजे एक संख्या ही एक्स आहे, हिचा एक तृतीयांश म्हणजे किती, तर एक छेद तीन, हा किती आहे, तेरा आहे, तर त्याचा चाळीस टक्के काढायचा आपला, चाळीस टक्के काढायचा आहे त्या संख्येचा, बरोबर. म्हणजे ह्या एक्स ह्या संख्येचा चाळीस टक्के काढायचा आहे, बरोबर, हा आपल्याला काढायचा आहे, बरोबर. आता किती आला एक्स, हा तीन त्या साईडला गेल्यावर किती होणार, एकोणचाळीस, बरोबर. एक्स आपला किती आला? एकोणचाळीस. आता एकोणचाळीसचा चाळीस टक्के काढायचा आहे, किती येणार? एकोणचाळीसचा चाळीस टक्के हे दोन शून्य गेले, सॉरी एक शून्य गेला, बरोबर. एकोणचाळीस गुणिले चार करा, किती येणार उत्तर? तुम्ही काढलं तर पंधरा पॉईंट सिक्स, म्हणजे किती तर ब उत्तर येणार. बघा हे कॅल्क्युलेशन करून बघा, ठीक आहे. तर एक्स हा वायहून दीडशे टक्के मोठा आहे, तर वाय हा एक्सपेक्षा किती टक्के लहान आहे? आठवा टाईप दुसरा आपला आपण बघितला होता parcentage आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये टक्केवारीच्या. तर एक्स हा वायहून दीडशे टक्के मोठा आहे, बरोबर आहे. म्हणजे फक्त आपल्याला काय दिलेलं आहे इथे? आर दिलेला असतो, बरोबर. आपला सूत्र काय आहे? आर छेद शंभर अधिक अधिक आहे ना, पहिला मोठा करतोय, मोठा आहे आर टक्के हा मोठा आहे ना, तर किती आहे? कमी आहे, लहान आहे विचारलाय, बरोबर. याचा अर्थ काय तर शंभर अधिक आर करणार गुणिले शंभर, हे सूत्र आहे आपलं. करा आता किती होते? आर दीडशे दिलाय, शंभर अधिक दीडशे किती? तर अडीचशे गुणिले शंभर. हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाचाने भाग द्या, पाचा पाचा पंचवीस, पाच दुने दहा, पाच trik पंधरा, म्हणजे किती आले? तीस, तीस दुने साठ आहे, साठ उत्तर आहे. चला पुढे. आता इथे बघा, सुजयला चार विषयात पन्नास पैकी अनुक्रमे चाळीस, पंचेचाळीस, बेचाळीस आणि त्रेचाळीस गुण मिळाले, तर त्या गुणाची टक्केवारी किती? आता चार विषय आहेत, त्याचा एका विषयाला पन्नास मार्क आहेत, बरोबर. म्हणजे टोटल किती मार्काचा पेपर आहे, टोटल किती मार्काची परीक्षा आहे? दोनशे मार्काचे, बरोबर. आता एका पहिल्या पेपरमध्ये त्याला एवढे भेटले, दुसऱ्यामध्ये एवढे, तिसऱ्यामध्ये एवढे आणि चौथ्यामध्ये एवढे भेटलेत. तर आता ह्यांची बेरीज करा, ह्यांची बेरीज केली चाळीस अधिक पंचेचाळीस अधिक बेचाळीस अधिक त्रेचाळीस, ह्यांची बेरीज केली तुम्हाला एकशे सत्तर भेटणार, बरोबर. ह्यांची बेरीज केल्यानंतर आता हे एकशे सत्तर गुण कितीपैकी भेटल्यात हे मूल्य आहे आपलं, आणि एकूण मूल्य किती आहे तर दोनशे आहे, दोनशे पैकी पेपर आहे, बरोबर. हे दोनशे पैकी आहे. टक्केवारी काढा, गुणिले शंभर करायचं, टक्केवारी काढायचे. हे गेले, हे गेले, हे गेले, हे गेले. आता दोनाने एकशे सत्तरला भाग द्या, बे आठी सोळा आणि एक आला बे पंचन दहा, म्हणजे किती तर पंच्याऐंशी टक्के. ठीक आहे, पंच्याऐंशी आहे आहे. चला आता इथे विचार दोनशे पंचवीसचे बारा टक्के काय करायचं? टक्के काढताना तुम्हाला माहितीच आहे, बारा छेद शंभर टक्केवारी काढायची, बारा टक्के दिलाय ना इथे, टक्के म्हणजे काय तर छेद शंभर. आता काढा किती, पंच पंचवीसने भाग देतो, पंचवीस नव्वा पंचवीसशे दोन, पंचवीस चौक शंभर, चार trik बारा, नऊ trik सत्तावीस, याचा अर्थ काय उत्तर तर सत्तावीस. ठीक आहे, समजतंय? चला आता इथे बघा, रमेशला दरवर्षी तीन टक्के पगारवाढ मिळते, बरोबर आहे. व त्याचा पगार दोन हजार तेवीसला चाळीस हजार रुपये असल्यास दोन हजार पंचवीसला किती पगार मिळेल? आता दोन वर्षानंतर आहे ना, दोन हजार तेवीसला पगार त्याचा चाळीस हजार होता, त्यांना पंचवीसचा पगार विचारला, ह्याचा अर्थ दोन वर्षानंतरचा विचारला. तर आपण रमेशला दोन वर दरवर्षी तीन टक्के पगार वाढ भेटते, म्हणजे काय वाढ होते तीन टक्क्यांनी त्याच्या पगारामध्ये. पहिला पगार काय आहे त्याचा चाळीस हजार, वाढ किती भेटते तीन टक्के, म्हणजे वाढवायची आपल्याला किंमत, म्हणजे किती शंभर अधिक आर छेद शंभर, म्हणजे किती शं एकशे तीन छेद शंभर, बरोबर. परत हे पहिल्या वर्षी भेटले, अजून वाढ त्याला भेटते, दोन हजार पंचवीस विचारलं ना, दोन वर्षानंतर विचारलं, मग अजून तीन टक्के वाढ भेटते त्या वर्षाची चोवीस पंचवीसची, तर किती होणार परत तीन तीन टक्के म्हणजे छेद शंभर, बरोबर. आता हे दोन शून्य घालवा, हे दोन शून्य घालवा, हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, काय आलं चार गुणिले एकशे तीन गुणिले एकशे तीन, बरोबर. आता उत्तरामध्ये बघायचं, उत्तरामध्ये आपलं जे एकक स्थान आहे ते बघायचं. प्रत्येक उत्तराचं एकक स्थान हे वेगवेगळं आहे, याचा अर्थ आपल्या आपली जी ही गुणाकार आहे ह्याचं पण एकक स्थान एकच असणार आहे कुठलं तरी उत्तरामधलं, ठीक आहे. आता ह्याचं एकक स्थान किती आहे तर चार घ्यायचं आहे, ह्याचं एकक स्थान किती आहे तर तीन आहे, ह्याचं एकक स्थान किती आहे तर तीन आहे. आता गुणाकार करा, चार त्रिक बारा, बरोबर, गुणिले हे राहिलेले तीन. आता ह्याचं एकक स्थान किती आहे तर दोन आहे बाराचं, बरोबर, हे दोन घ्या आणि ह्याचं एकक स्थान तीनच असणार आहे, तीन दुने सहा, म्हणजे किती उत्तर येणार आपलं एकक स्थानी उत्तराच्या सहा आहे उत्तर. बाकी करायची पूर्ण गुणाकार करायची गरज आहे नाही. आता एकक स्थान आपण बघितलेलं आहे, संख्येचा प्रकार म्हणून आपला एक व्हिडिओ येतोय पुढचा, त्याच्यामध्ये आपण एकक स्थान कसे काढायचं आता हे आपण तुम्हाला दाखवलंय. एकक स्थान वगैरे अजून कॅल्क्युलेशन कशी सोपी करायची ते आपण त्या व्हिडिओमध्ये बघितलंय, ठीक आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. चला पुढे, एक विक्रेता दहा टक्के किंमत वाढवून दहा टक्के सूट देतो तर त्याला व्यवहारात किती टक्के नफा अगर तोटा होतो. आता आपण अशा प्रकारचे एक्झाम्पल बघितलं आहे, जर ह्या टक्केवारी बदलवरच आहे, पण जर एक्स टक्के एखाद्याला फायदा होत असेल आणि एक्स टक्के परत नफा होत असेल सेम, तर त्याला नेहमी काय होतो आपण बघितलं होतं तोटा होतो, आठवतंय? ठीक आहे. आता बघूया कसा तोटा होतोय, म्हणजे टक्केवारी बदलचंच आहे, आपण असं गणित नफा तोटामध्ये बघणार आहोत. टक्केवारी बदलमध्ये बघा आता दहा टक्के फायदा होतोय, म्हणजे दहा काय होणार अधिक असणार, हे दहा टक्के सूट देतो म्हणजे काय असणार दहा वजा दोघांचा गुणाकार मधलं वजा बाहेर येणार चिन्ह कंसाच्या, दहा दहा शंभर, बघा दोघांचा गुणाकार छेद शंभर, हे किती आले ते एक आला, बरोबर, दहा वजा दहा वजा एक, हे गेले, हे दहा गेले, बरोबर, हे दहा गेले, याचा अर्थ काय होणार वजा एक, टक्केवारी बदल किती होणार वजा एक, वजा आहे म्हणजे काय तर तोटा होतो, आणि आपल्याला ऑलरेडी माहिती आहे तोटा होतो का, तर एक्स टक्केने वाढवतोय एक्स टक्केने कमी करतोय, म्हणजे बघा तोटा कुठे होतोय एकाच फक्त याच्यामध्ये तोटा होतो, एकाच पर्यायामध्ये तोटा होतो, बाकी कुठे तोटा होत नाही. इथे ना नफा ना तोटा, ना नफा ना ना तोटा होईल का, तुम्हाला वाटलं असेल जर दहा टक्के वाढ किंमत वाढवतो आणि दहा टक्के कमी करतो याचा अर्थ ना नफा ना तोटा, नाही, नेहमी तोटा होतो. आपण बघितलं हे. चला पुढे, एक संख्येमध्ये त्या संख्येचा पंधरा टक्के मिळवले तर सेहेचाळीस संख्या सेहेचाळीस ही संख्या प्राप्त होते, तर मूळ संख्या किती? आता एक संख्या आहे तिचा तिच्या पंधरा टक्केमध्ये, पंधरा टक्के म्हणजे किती, तर शंभर, बरोबर. एका संख्येमध्ये आता ती संख्या आपण जर एक्स घेतलाय, बरोबर, तर तिच्या पंधरा टक्के हे एक्सच्या पंधरा टक्के त्याच्यामध्ये मिळवले तर किती भेटते आपल्याला, सेहेचाळीस भेटतात. आता हे गणित सॉल्व हे करा, ठीक आहे. काय होणार इकडे, पाच त्रिक पंधरा ना हे किती होणार, पाच दोन्ही दहा म्हणजे तीन छेद वीस येणार आता, बरोबर आहे. म्हणजे अधिक तीन एक्स छेद वीस असा येणार, बरोबर. सेहेचाळीस वीस एक्स अधिक तीन होणार, वीस इकडे गुणिले करणार अधिक तीन एक्स म्हणजे किती होणार, तेवीस एक्स छेद वीस बरोबर सेहेचाळीस. तेवीस एके तेवीस, तेवीस दुने सेहेचाळीस म्हणजे हा वीस इथे गेल्यावर काय होणार, याला गुणाकार होणार, वीस दुने चाळीस म्हणजे एक्स किती होणार, चाळीस आहे. उत्तर चाळीस आहे. आता आपण आपल्या ह्याच्यामध्ये बघूया, ठीक आहे. आता एका संख्येमध्ये त्या संख्येचा पंधरा टक्के मिळवतोय, ह्याचा अर्थ काय करतोय आपण, एक्स एक्सचा पंधरा टक्के मिळवतोय, पंधरा टक्के मिळवतोय याचा अर्थ काय करतोय, ती पंधरा टक्क्याने वाढवतोय किंमत, बरोबर. म्हणजे काय होणार, शंभर अधिक आर, हा आर आहे तुमचा, शंभर अधिक आर म्हणजे किती, एकशे पंधरा छेद शंभर, आणि दिलाय किती, तर हे सेहेचाळीसच्या बरोबर आहेत. आता द्या भाग किती होणार, पाच दुने दहा आणि पाच त्रिक पंधरा, हे वीस येणार. आता हे तेवीस दुने सेहेचाळीस, हे वीस तिकडे गेल्यावर किती होणार, चाळीस. आलं एका स्टेपमध्ये उत्तर चाळीस. काय डोकं लावायची गरज आहे नाही. चला आता इथे बघा काय दिलंय, पंधराचा दहा टक्के, पंधराचा दहा टक्के किती येणार, दहा छेद शंभर टक्केवारी आहे, टक्के टक्के दिलाय म्हणून किती छेद शंभर. परत इथे किती, अठ्ठावीसचा पन्नास टक्के, पन्नास छेद शंभर. आता इथे बघा अठ्ठावीसचा पन्नास टक्के विचारले आपल्या, बरोबर. अठ्ठावीसचे पन्नास टक्के तुम्हाला माहिती आहे, चौदा दुने अठ्ठावीस म्हणजे अर्धा येणार, अठ्ठावीसच्या अर्धे किती येणार, तर चौदा येणार, बरोबर. अधिक बावन्नचा साठ टक्के, बावन्नचा साठ टक्के काढूया आपण, दहा दहा शंभर. आता हा दहा एक छेद इकडे छेदाला आहे पंधराच्या, म्हणजे किती होणार, एक पॉईंट पाच, चौदा आहे तसेच, हा शून्य गेला, हा शून्य गेला, बेत्रिक सहा, बेपंचन दहा, बरोबर आहे. बावन्न गुणिले तीन छेद पाच, आता तीन दुने सहा, तीन पाची पंधरा, एकशे छप्पन छेद पाच किती येणार बघा, वन पॉईंट पाच अधिक चौदा अधिक पाच त्रिक पंधरा, पाच एके पाच आणि पाच दुने दहा, एकतीस पॉईंट दोन एकतीस पॉईंट दोन अधिक चौदा अधिक एक पॉईंट पाच, बरोबर पॉईंट आहे. आता काढा, यांची बेरीज करा, किती होणार? पाच ना दोन सात, हा पॉईंट जसाच्या तसा. ठीक आहे, पाच आणि सहा आणि तीन अधिक एक चार, सेहेचाळीस पॉईंट सात आहे का? तर आहे. चला समजलं. आता आपण इथे कसा पॉईंटचा हे केला त्याच्यासाठी आपला एक सरळीकरणचा व्हिडिओ येतोय, तो पण आपण नंतर समजणार आहोत की कसे कॅल्क्युलेशन केलं जाते, पॉईंटचं असून दे किंवा दुसरं काय असून दे, गुणाकार असून दे. ठीक आहे, चला आता इथे विचारलं पन्नासच्या शून्य पॉईंट शून्य दोन टक्के म्हणजे किती? सोपा आहे, पन्नासच्या शून्य पॉईंट शून्य दोन टक्के, टक्के म्हणजे काय तर छेद शंभर विचारलंय किती, कसं काढणार? पन्नास दुने शंभर, दोन एके दोन, सोपा आहे, झिरो पॉईंट शून्य एक, शून्य पॉईंट शून्य एक आहे उत्तर आहे. हे बघा. चला पुढे, खूप सोपी उदाहरण आहेत आणि आपल्या नेम विचार मी सांगितलेल्या पाच टाईपवरचे जास्तीत जास्त उदाहरण आहेत. बघा आता इथे बघा काय विचार आहे, जर एचं उत्पन्न बीचं उत्पन्न पंचवीस टक्के कमी असेल, बघितलंय आपण, तर बीचे उत्पन्न हे एचे उत्पन्न किती टक्के जास्त आहे? आता इथे कमी दाखवलं आहे, अधिक जास्त नाही, कमी होतंय, पंचवीस टक्के कमी म्हणजे आठ टक्के कमी होतंय. आता आठ टक्के कमी होत असेल तर काय काय आहे सूत्र? आर छेद शंभर वजा आर गुणिले शंभर, बरोबर. वाढत असेल तर काय आर टक्के अधिक होणार, बरोबर. आता आर काय दिला पंचवीस, पंचवीस म्हणजे शंभर वजा आर किती पंच्याहत्तर गुणिले शंभर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, तर उत्तर काय येणार तेहतीस एक छेद तीन दिलाय बघा ना, तीन त्रिक नऊ, परत किती तीन त्रिक नऊ आणि एक छेद नऊ येणार, बरोबर. तर काय छेद नऊ आहे उत्तर. चला पुढे, आता हे गणित थोडंसं ट्रिकी आहे. असे काही तुम्हाला पूर्ण परी पंचवीस तुमचे जे प्रश्न असतील त्याच्यामध्ये एक दोन प्रश्न हे असे टिकी विचारले जाऊ शकतात, ते कुठल्याही विषयावरचे असतात किंवा कुठल्याही टॉपिकवरचे असू शकतात. आता इथे जो जी परीक्षा होती किंवा जो जो पेपर होता, ज्या ज्या विभागाचा पेपर होता तिथे हा टक्केवारीमध्ये त्यांनी थोडासा कठीण मधला विचारलाय. आता तो पण बघूया कसा केला आहे. रामरावाने तेरा क्विंटल गहू ते बत्तीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने व तेवीस क्विंटल सोयाबीन त्रे चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दराने एका अडत व्यापाऱ्यास विकले आणि व्यापाऱ्याने त्यावर शेकडा तीन टक्के दराने अडत लावली. तर रामरावाने किती रुपये मिळतील? म्हणजे तीन हे जेवढे विकले त्याने त्याच्यावर त्यांनी तीन टक्के कमिशन घेतलंय व्यापाऱ्याने, ठीक आहे. तर रामरावाने किती भेटणार ते काढून?
ठीक आहे, बघूया. आता रामरावाने काय विकलं पहिले, तर गहू विकलाय, बरोबर. गहू किती आहे, तेरा क्विंटल आहे. किती रुपयाने विकला प्रति क्विंटल, बत्तीसशे पन्नास. आता जे उत्तर येईल ते त्या गहू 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 विकून जो त्यांचा फायदा झाला आहे तो. ठीक आहे. आता नंतर काय विकला आहे, सोयाबीन विकलाय, बरोबर. सोयाबीन किती किती आहे, तेवीस क्विंटल, बरोबर. किती रुपयाने विकला आहे, त्रेचाळीस म्हणजे चार हजार तीनशे पन्नास. आता हा जो असेल तो सोयाबीनवरचा फायदा. आता दोघांचा फायद्याची बेरीज करायची, म्हणजे टोटल फाय किती फायदा झाला रामरावांना ते तुम्हाला भेटेल. आता सांगितलं तीन टक्के ह्या फायद्यावर तीन टक्के कोणी घेतलंय कमिशन, तर अडत व्यापाऱ्याने घेतलंय. तीन टक्के कमिशन घेतलं याचा अर्थ काय, शेकडा तीन टक्के कमिशन घेतलं याचा अर्थ काय, तीन टक्के घेतलं याचा अर्थ काय, कमी करतोय ना आपण, त्याच्या फायद्यातनं तीन टक्के कमी करतोय, तो अडत व्यापाऱ्याला गेला तीन टक्के म्हणजे किती, तर शंभर वजा तीन छे शंभर, बरोबर, छे शंभर. आता जाऊन जे उत्तर येईल तो टोटल फायदा रामरावांना भेटलाय, तितक्या रुपयाचा फायदा रामरावांना भेटलाय, एवढ्या रुपये त्यांना भेटतील. ठीक आहे. आता हे काढूया, कॅल्क्युलेशन करायचं आहे आपण. कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे ते आपण बघूया. आता तेराचा पाडा आणि तेवीसचा पाडा येत असेल तुम्हाला तर ठीक गोष्ट आहे, तेराने तुम्हाला ह्या संख्येला गुणता येत असेल तर, नसेल येत तेराचा पाडा तेवीसचा पाडा तर कसं करायचं, तर इथे बघूया आपण. ठीक आहे. आता तेराने बत्तीसशे पन्नासला गुणायचं आहे. ठीक आहे, तेरा नाही माहिती आहे तुम्हाला तेराचा पाडा, तर काय करायचं, दहा अधिक तीन, तेराची फोड करायची. ठीक आहे, किती येणार, दहा अधिक तीन. ठीक आहे, पहिले दहाने बत्तीसशे पन्नासला गुणा, नंतर तीनाने गुणा आणि त्यांची बेरीज करा. ठीक आहे, दहाने गुणल्यावर काय येणार, दहाने बत्तीसशे पन्नासला गुणल्यावर काय येणार, तर फक्त एक शून्य वाढणार, बरोबर, सोपंच आहे ना, ह्याच्यावर एक शून्य अधिक येणार. आता तीनाने ह्याला गुणा, तीनाने गुणणं पण सोपं आहे, एक शून्य तसंच्या तसं घ्या, तीनाने परत तीनशे पंचवीसला गुणा, जे जे उत्तर येणार ते किती येणार, तुम्ही करा नऊ हजार सातशे पंच्याहत्तर म्हणजे नऊशे पंच्याहत्तर हे येणार. ठीक आहे, ह्यांचं तुम्ही बेरीज बेरीज करायचे. ठीक आहे ना, दहा अधिक तीन आहे ना, म्हणजे बेरीज होणार, म्हणजे टोटल किती होणार, बेचाळीस हजार दोनशे पन्नास. ठीक आहे, आता हा बेचाळीस हजार दोनशे पन्नास कशावर कसला झाला, त्याचा गव्हाचा फायदा झाला. ठीक आहे, आता तसंच आपण आता तेराने दोन, हा आता तेवीसने चार हजार तीनशे पन्नासला गुणूया. ठीक आहे, तेवीसची फोड कशी होणार, वीस अधिक तीन, पहिले वीसने ह्याला गुणूया, नंतर तीनाने ह्याला गुणूया आणि त्यांची बेरीज करूया. वीसने गुणल्यावर किती येणार बघा वरती, तुम्ही फक्त एक शून्य वाढवायचं आणि नंतर दोनाने ह्या संख्येला गुणायचं, ते ते चार हजार तीनशे पन्नास ह्या संख्येला दोनानेच गुणायचं, फक्त एक शून्य हा वीस वरचा शून्य घ्यायचा इथे. ठीक आहे, गुणल्यावर किती येणार, तर सत्याऐंशी हजार येणार. तुम्ही गुणाकार करून बघा. ठीक आहे, सोपा आहे. तीनाने परत ह्याला गुणायचं आहे, तीनाने गुणणं सोपं आहे, परत शून्य घ्या, पुन्हा शून्य एक येणार आणि तीनाने चारशे पस्तीसला गुणायचं आहे, ते पण सोपंच आहे गुणाकार. ठीक आहे, किती येणार, तर तेरा हजार पन्नास रुपये येणार. ठीक आहे. आता ह्यांची बेरीज करायची आहे ना आपल्या, वीस अधिक तीन आहे म्हणजे त्यांची बेरीज करायची आहे. किती येणार बघा, तर एक लाख पन्नास येणार, बरोबर आहे. म्हणजे इथे त्याला किती फायदा झाला, एक लाख पन्नास. आता ह्यांची बेरीज केल्यावर तुम्हाला किती भेटेल, तर एक लाख, करा बेरीज, एक लाख बेचाळीस हजार तीनशे, बरोबर. आता काय करायचं आहे बघा, आता सत्त्याण्णव टक्के कमिशन आहे ना, दो तीन टक्के कमिशन द्यायचं आहे त्याला, म्हणजे सत्त्याण्णवचे शंभरने ह्या संख्येला गुणायचं आहे टोटलला. आता इथे गुणाकार करा, किती येणार बघा, हा गेला, हा गेला, हा गेला, हे दोन शून्य गेले, बरोबर. आता सत्त्याण्णवने चौदाशे तेवीसचा गुणाकार करायचा आहे. तुम्ही गुणाकार केल्यानंतर तुम्हाला भेटेल उत्तर एक शून्य एकतीस, बरोबर आहे, एक लाख अडतीस हजार एकतीस. म्हणजे बघा इथे आहे उत्तर आहे. हा गुणाकार कसा करायचा बघा, साताने युनि एकक स्थानचा अंक बघा, सात trik एकवीस, म्हणजे एकक स्थानी हा एकच असणार हमेशा. एकक स्थानी एक कुठल्या दोनच फक्त ऑप्शन पर्याय त्याच्या ह्याला आहे, बरोबर. आता तुम्ही फक्त जो दशक स्थानी आहे तो बघायचा, इकडे तीन आहे आणि इकडे किती आहे, आठ आहे, बरोबर. ह्या ऑप्शनमध्ये आठ आहे आणि ह्या ऑप्शनमध्ये तीन आहे. फक्त दोन अंकापर्यंत तुमचं एकक आणि दशक स्थानकापर्यंतच गुणाकार करायचा, ठीक आहे. पूर्ण गुणाकार करायची गरज नाही. चला, आणि इथे पण कसा गुणाकार करणार, तर सत्त्याण्णव आहे, ह्याची फोड कशी करणार, शंभर वजा तीन, पहिले शंभरने ह्याला गुणा, पहिले शंभरने ह्या संख्येला गुणा, ठीक आहे, नंतर शंभर वजा तीन ना, तीनाने नंतर ह्या संख्येला गुणा, आणि त्यांची शंभर वजा तीन करायचे आहेत, म्हणजे जे शंभरचं हे असणार त्याने वजा तीन करायचे. शंभरने कसं गुणायचं, फक्त दोन शून्य वाढवायचे, ठीक आहे, आणि मग तीनाने गुणा, ठीक आहे, सोपा आहे गुणाकार. चला पुढे बघूया. आता बाराशेच्या वीस टक्के विचारलाय, सोपा आहे, काहीच करायची तुम्हाला झालेले आहेत, दोन शून्य घालवायचे, तुम्ही हे करण्याची गरज पण नाही, फक्त इथे बघून बघूनच सांगा. दोन शून्य इथे जाणार, ह्या टक्का जाणार, आणि वीसाने बाराला गुणायचं, म्हणजे बाराने दोनाला गुणा आणि त्याच्यावर एक शून्य वाढवा, बारा दोन चोवीस आणि एक शून्य वाढवला किती येणार, दोनशे चाळीस आहे उत्तर, ठीक आहे. आता तिकिटाची किंमत शेकडा वीसने वाढल्यामुळे खप दहा टक्क्याने कमी होते, म्हणजे किंमत पहिल्यांदा वाढते आणि परत कमी होते, याचा अर्थ काय, टक्केवारी बदलवरचं गणित आहे, बरोबर. तर उत्पन्नात किती शेकडा, किती घट घट किंवा हे नफा किंवा तोटा झाला आपल्याला माहीत नाही, ह्यानी इकडे उत्तरात सांगितलं नाही प्रश्नामध्ये, ठीक आहे. आता आपल्याला घट झालाय का वाढ झालाय ती बघूया, ठीक आहे. आता पहिल्यांदा वाढते, हा ए येणार आपला, हा कधी वाढते म्हणजे काय तर अधिक येणार, हा कमी होतोय याचा अर्थ काय तर वजा होणार. टक्केवारी बदलचं सूत्र काय आहे, तर ए आपला अधिक आहे, बी वजा, बी वजा आहे, कंसाच्या बाहेर वजा चिन्ह येणार, ए बी छेद शंभर. ठीक आहे, इथे ए किती आहे तर वीस आहे, बी किती आहे तर दहा आहे, वजा ए बी वीस गुणिले दहा छेद शंभर, बरोबर. आता हे दोन शून्य गेले, हे दोन शून्य गेले, वर इथे किती आला वजा दोन आला, म्हणजे वीस वजा दहा वजा दोन किती येणार, दहा वजा दोन किती येणार, आठ येणार. पण हा आठ काय येणार तर अधिक येणार ना, दहा वजा दोन आठ आहे ना, अधिक येणार याचा अर्थ काय होणार, वाढ होते किंवा काय होतो, फायदा होतो. ठीक आहे, आता बघा इथे पर्यायामध्ये इथे आठ टक्के वाढ आहे आहे, पण इथे आठ टक्के घट सुद्धा आहे, म्हणून लक्षात ठेवा व्यवस्थित हे चिन्ह कुठले ते ते करा. ठीक आहे, चुकवू नका. आता पाचशेचे पंधरा टक्के किती, काय डोकं लावायची गरज आहे, टक्के किती म्हणजे शंभर छेद शंभर, शंभर पंधरा पाचची पंच्याहत्तर आहे, सोपं. चला पुढे बघूया. आता इथे बघा एका हा थोडा ट्रिकी परत आला बघा, असे ट्रिकी प्रश्न येतात म्हणून मी ते मागचे तीन प्रकार केलेले आहेत. तुमचे पाच महत्त्वाचे प्रश्नावर पाच टाईपवरचे प्रश्न तर भरपूर आहेत, पण असे पण प्रश्न विचारले जातात, एक दोन ट्रिकी कधीतरी येऊ शकतो. ठीक आहे, एका परीक्षेत मोहनने आठ प्रश्न सोडवले, बरोबर आहे, आणि त्या प्रत्येक प्रश्नासाठी पन्नास टक्के गुण मिळाले. जर त्याला त्या परीक्षेमध्ये एकूण चाळीस टक्के गुण मिळाले तर त्या परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाला समान गुण होते असं पण दिलंय. तर त्या परीक्षेमध्ये एकूण किती प्रश्न होते? आता बघा आणि परत आपण एक एक हे बघूया. एका परीक्षेत मोहनने आठ प्रश्न सोडवले आणि त्या प्रत्येक परीक्ष प्रश्नासाठी त्याला पन्नास टक्के गुण मिळाले. आता आपण एकूण प्रश्न किती होते परीक्षेमध्ये ते काढायचं आहे ना आपला, ते आपण एक्स घेऊया. किती होते? एक्स प्रश्न होते परीक्षेमध्ये, एक्स प्रश्न होते, बरोबर. आता आपण असं पण मानूया की एक एका प्रश्नाला एका प्रश्नाला एक गुण आहे, हे पण मानूया की एक प्रश्न हा एक गुणाचा आहे. आता जर एकूण प्रश्न एक्स प्रश्न असणार तर एकूण गिन गुण किती असणार? एक्स गुणच असणार ना, एका प्रश्नाला एक गुण आहे, मग एक्स प्रश्नाला एक्स गुणच असणार, बरोबर. आता मोहनने किती प्रश्न गुण सोडवले आहेत? तर आठ प्रश्न सोडवले, बरोबर आहे. म्हणजे मोहनला किती मार्क भेटायला पाहिजे आहेत? तर आठ गुण भेटायला पाहिजेत, बरोबर. पण आपल्याला काय सांगितलं त्याने, त्याला प्रत्येक प्रश्नासाठी फक्त पन्नास टक्के गुण भेटले. पन्नास टक्के गुण भेटले याचा अर्थ काय, या आठच्या पन्नास टक्के, आठच्या पन्नास टक्के म्हणजे त्याला मोहनला भेटलेले किती गुण असणार? आठच्या अर्ध करा म्हणजे चार गुण भेटले, बरोबर.
मोहनला किती भेटले? चार गुण भेटले. हे चार गुण त्याला कितीपैकी भेटले? तर एक्स पैकी भेटले. टोटल परीक्षा एक्स गुणाची आहे, म्हणजे एक्स पैकी त्याला चार गुण भेटले. आता त्याचे टक्के काढायचे आहेत, बरोबर आहे ना? हे चार काय आपलं मूल्य आहे आणि टोटल किती आहे? एक्स गुण आहेत, म्हणजे एकूण मूल्य आहे. टक्केवारी काढायची आहे शंभर. पण हे त्याला पण पुढे काय दिलं बघा, जर त्याला त्या परीक्षेमध्ये चाळीस टक्के गुण भेटले म्हणजे टक्केवारी किती भेटलं त्याला? चाळीस भेटलाय. ठीक आहे, आता काढा किती होते बघा. हे चार चार दहा चाळीस, बरोबर आहे. हा एक्स इथे गेला आणि दहा छेदाला आला, म्हणजे एक्स काय होणार तर दहा होणार आहे. उत्तर दहा. सोपं आहे बघा, थोडंसं डोकं लावायचं, ट्रिकी आहे पण लहान प्रश्न, लहान म्हणजे होतो लगेच सोडवून. ठीक आहे, चला पुढे. आता ए चे पंधरा टक्के बी चे वीस टक्के असेल तर ए आणि बीचं गुणोत्तर काढायचं आहे. गुणोत्तराचा आपला टॉपिक येणार आहे. गुणोत्तर म्हणजे काय तर छेद असतो, ए छेद बी काढायचं आहे आपल्याला, बरोबर. तर ए चे पंधरा टक्के बी चे वीस टक्के, बरो बरोबर लिहिले ना, बरोबर बी चे वीस टक्के छेद शंभर. आता हे शंभर शंभर दोन्ही साईडचे जाणार, बरोबर चिन्ह आहे म्हणजे. ठीक आहे, आता पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, म्हणजे ए गुणिले तीन आणि बी गुणिले चार असं येणार. आता हा ए ह्याच्या छेदाला येणार, हा तीन ह्याच्या छेदाला जाणार, म्हणजे ए छेद बी काय आलं ते चार छेद तीन, बरोबर आहे. तेच काढायचं आपलं गुणोत्तर ना, बरोबर. मी सांगितलं ना गुणोत्तर ए छेद बी काढायचं आहे, म्हणजे गुणोत्तर काय असणार आहे चार तीन असं गुणोत्तर असणार, बरोबर आहे. उत्तर बी. चला, अशा प्रकारे आपला ह्याच्यामध्ये आपण अर्धे प्रश्न कव्हर केले आणि पुढचे जे उरलेले प्रश्न आहेत ते आपण पुढे sarav, एक पुढचा sarav येणार आहे त्याच्यामध्ये आपण ते कव्हर करूया. ठीक आहे, असे मी टोटल पन्नास प्रश्न घेतले आहेत. आपण तुम्हाला हा प्रश्न sarav प्रश्नाच्या अगोदर ज्यांनी ज्यांनी तो मागचा आपला टक्केवारीचा व्हिडिओ बघितला असेल त्याला हा sarav सोपा गेला असेल. चला, thank you.